माणूस निसर्गाच्या विरोधात गेला की असंच होणार. उत्तराखंडमध्ये अक्षरशः तीस सेकंदात अख्खं गाव नष्ट झालं. चार लोक ठार झाले तर पन्नासहून अधिक लोक जखमी आहेत. संपूर्ण रिपोर्ट बघूया, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. निसर्गाच्या प्रकोपाची चुणूक मंगळवारी उत्तराखंड राज्यातील धराली गावात दिसून आली. दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास गावात ढगफुटी होऊन संपूर्ण गाव गाडलं गेलं. यात चौघांचा मृत्यू झाला असून पन्नासहून अधिक बेपत्ता झालेत. यानंतर राज्य आपत्कालीन दल, राष्ट्रीय आपत्कालीन दल, I T B P व लष्करानं तातडीनं मदतकार्य हाती घेतले असून या दुर्घटनेतील मृतांची संख्या वाढू शकते. खीरगंगा नदी डोंगरावरून आलेल्या चिखल व पाण्यामुळे धरालीतील बाजार, दुकान, हॉटेल्स वाहून गेली. अवघ्या चौतीस सेकंदात सर्व उद्ध्वस्त झालं. उत्तरकाशीचे जिल्हा दंडाधिकारी प्रशांत आर्य म्हणाले की प्राथमिक अंदाजानुसार चौघांचा मृत्यू झालाय. हरसिल येथून लष्करी पथक मदतीसाठी रवाना झाले आहेत. धराली गावातील नागरिक राजेश पवार म्हणाले की दहा ते बारा जण या मलब्यात गाडले गेले तर वीस ते पंचवीस होमस्टे व हॉटेल वाहून गेले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की सात मदत पथके आपदग्रस्तांच्या मदतीसाठी पाठवण्यात आली आहेत. नांदेडचे दहा पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकले. तीन कुटुंबातील अकरा जण पर्यटन करायला उत्तराखंडमध्ये फिरायला गेले होते. त्यांचा अजूनही नांदेड प्रशासनाशी संपर्क होऊ शकला नाही. सुखरूप ठिकाणी पोहोचण्यासाठी पर्यटकांना पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागल्याचं वृत्त आहे.